जय ख्रिस्त.
जय ख्रिस्त सर.
आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये घोडेगाव धर्मग्रामाचे ख्रिस्तराजा चर्चचे प्रमुख धर्मगुरू रेव्हरंड फादर अब्राहम रणनवरे हे आपल्यासोबत आहेत. आज या ठिकाणी 23 नोव्हेंबर ख्रिस्तराजाचा मोठा यात्रा उत्सव साजरा होत आहे. तर या ठिकाणी ही कधीपासून ही यात्रा साजरी होत आहे या संदर्भात आपण त्यांना विचारूया आणि त्यांच्याकडून आपल्या यूट्यूब चॅनलच्या सदस्यांसाठी आणि महाराष्ट्रातील जनतेसाठी ह्या माहितीचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल, म्हणून आपण त्यांना विचारणा करूया. फादर, जय ख्रिस्त.
जय ख्रिस्त सर.
आमच्या दिव्यकृपा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर कृपया तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या लोकांना, सदस्यांना आपण आपल्या धर्मग्रामातील या यात्रेचं महत्त्व आणि ही कधीपासून या ठिकाणी ती साजरी होत आहे ख्रिस्तराजाची यात्रा, या संदर्भात कृपया आमच्या प्रेक्षकांना आपण माहिती द्यावी.
सर्वप्रथम ख्रिस्तराजाच्या भाविकांना आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेला मी माझा सप्रेम जय ख्रिस्त. ख्रिस्तराजा चर्चची स्थापना 1962मध्ये झालेली आहे आणि ही ख्रिस्तराजाची यात्रा ही महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. अनेक ठिकाणाहून या यात्रेसाठी भाविक येतात आणि हे यात्रेचं 62वं वर्ष आहे. आणि ह्या यात्रेचं महत्त्व म्हणजे की ही यात्रा पूर्वी ख्रिस्ती मिशनऱ्यांनी चालू केलेली आहे आणि दिवसागणिक प्रत्येक वर्षी ही यात्रा वाढत गेलेली आहे. ख्रिस्ती मिशनऱ्यांनी ह्या धर्मग्रामामध्ये चांगलं मिशन कार्य केलेलं आहे. त्यांनी शिक्षणासाठी अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये ठेवलं आणि त्यांना शिक्षण दिलेलं आहे आणि ख्रिस्ती धर्म ह्या भागामध्ये त्यांनी रुजवलेला आहे आणि ख्रिस्त राजाची ही यात्रा त्यांनी सुरू केलेली आहे. आणि ख्रिस्त राजाची यात्रा केव्हा आहे आणि हे बरेच भाविक विचारत असतात आणि ह्या यात्रेबद्दल त्यांना फार आत्मीयता आहे ही यातून दिसून येतं. ख्रिस्त राजा हा विश्वाचा राजा आहे, तो प्रेमळ राजा आहे आणि हा प्रेमळ राजाचं राज्य हे आध्यात्मिक राज्य आहे. आता सध्याची परिस्थिती आपण बघितलं तर जगामध्ये खूप सामाजिक अस्थिरता आहे, धार्मिक राजकीय अस्थिरता आहे आणि अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये हा ख्रिस्त राजा आपल्याला प्रेमाचा, क्षमेचा संदेश देत आहे. आपल्यामध्ये बंधुभाव रुजावा हा संदेश देत आहे. शेजाऱ्यावर प्रीती करा हा संदेश देत आहे. अन्याय, अत्याचार हे जगिक राज्य सोडून जगामध्ये प्रेम, दया, क्षमा, शांतीचं राज्य प्रस्थापित करण्याचा संदेश हा ख्रिस्त राजाने दिलेला आहे आणि हा महत्त्वाचा संदेश आजही तो आपल्याला देत आहे. आपण सर्वांनी प्रेम, दया, क्षमा, शांतीचं राज्य आपल्या देशामध्ये, जगामध्ये येण्यासाठी आपण त्या प्रभू ख्रिस्ताकडे, ख्रिस्त राजाकडे विशेष प्रार्थना करूया.
खरोखर फादर, तुम्ही ही फार उपयुक्त माहिती आमच्या प्रेक्षकांना दिलेली आहे. परंतु आता आज यात्रोत्सव सुरू होत आहे, तर आपलं नियोजन काय असेल फादर?
ह्या यात्रेचं नियोजन आम्ही त्रिदिन नोवेनाने केलेलं आहे. त्रिदिन नोवेना ही याच्यासाठी की भाविकांची आध्यात्मिक प्रगती व्हावी यासाठी ही त्रिदिन नोवेना ठेवली. त्यानंतर आज यात्रेचा दिवस आहे आणि ह्या यात्रेच्या दिवशी आम्ही ख्रिस्त राजाचं स्मारक रोडच्या कडेला आहे, तिथून आम्ही एक छोटीशी मिरवणूक आज काढत आहोत. कारण आज मतमोजणी झालेली आहे निवडणुकीची आणि त्याच्यामुळं आम्हाला गावातून मिरवणूक काढण्यासाठी आज परवानगी मिळालेली नाही, म्हणून ही छोटीशी की होईना ही आम्ही मिरवणूक आज काढत आहोत की ज्यामुळे आपण ही ख्रिस्त सभा ही आशावादी ख्रिस्त सभा आहे. कितीही दुःख आले, कितीही संकट आले, कितीही आव्हानं आले तर अशा परिस्थितीमध्ये आपण देवावर विश्वास ठेवला पाहिजे आणि आशावादी राहिलं पाहिजे. जीवनातील येणारे दुःख संकट हे प्रभू ख्रिस्त दूर करत असतो, म्हणून आपण आशेने जीवन जगलं पाहिजे.
मिरवणुकीनंतर फादर आपलं काय नियोजन असेल भक्तीचं?
मिरवणुकीनंतर मिसाचं आयोजन आहे आणि मिसासाठी आपल्याला आपल्या नाशिक धर्मप्रांताचे बिशप बार्थुल हे लाभलेले आहेत. त्याचबरोबर अनेक ठिकाणाहून अनेक धर्मगुरू, धर्मभगिनी, त्याचबरोबर भाविक येणार आहेत आणि मिरवणुकीनंतर बिशप बार्थोल सर्व भाविकांसाठी मिसा अर्पण करणार आहेत. बिशप बार्थोल हे भाविकांची आध्यात्मिक काळजी घेतात. ते फार प्रेमळ आहेत, गरिबांच्या प्रती त्यांना आस्था आहे आणि तरुण पिढी विशेष करून युवक आणि लहान लेकरांना ख्रिस्ती धर्म समजावा यासाठी ते प्रयत्नशील असतात. ख्रिस्ती सभेचे नवीन उपक्रम जे आहेत पोप साहेबांचे ते आपल्या डायसिसमध्ये राबवतात आणि त्यांची ही तळमळ, ख्रिस्ती धर्म चांगला झाला पाहिजे, ख्रिस्ती लोक चांगले झाले पाहिजे, ही तळमळ त्यांची दिसून येते.
खरोखर आपण आत्ताच फादर अब्राम रणनवरे यांनी जी काही आपल्याला जी माहिती दिलेली आहे खरोखर ती आपल्याला उपयुक्त अशी आहे. आणि आता या ख्रिस्त राजाच्या सणानिमित्त, यात्रानिमित्त आपण फादरांना शुभेच्छा देऊया. फादर, तुम्हाला यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर.
आणि आमच्या हां बोला ना.
आपले आणि आपल्या यूट्यूब चॅनलचे, दिव्यकृपा यूट्यूब चॅनलचे मी हार्दिक आभार मानतो.
दिव्यकृपा.
तुम्ही फार त्रास घेऊन आलेले आहेत आणि हा प्रभूचा संदेश अनेक भाविकांपर्यंत आपण पोहोचवतात, त्याबद्दल मला आनंद वाटतो आणि आपल्याबद्दल मला म्हणजे I am proud of you. Thank you.
Thank you father, धन्यवाद. आणि फादरांना शुभेच्छा. आणि सर्व भाविकांना विनंती आहे की ही दिवसागणिक यात्रा भरपूर अशी वाढत आहे. आज या ठिकाणी भरपूर भाविक येणार आहेत, तरी आपणही जर कधी या भागाकडे आले तर फादर आपल्या चर्चचा पत्ता कृपया सांगा.
ख्रिस्तराजा चर्च घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आणि या दिवशी मी सर्व ख्रिस्तराजाच्या भाविकांना ख्रिस्तराजा सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. God bless you.
Thank you father.
मेंढपाळ प्रभू मेंढरांचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढरांचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. नाही आबाल माझ्या जीवाची, का करू मैत्री मी या जगाची. नाही आबाल माझ्या जीवाची, का करू मैत्री मी या जगाची. मुखी नित्य गजर गायनाचा, मुखी नित्य गजर गायनाचा, यावरी भाव माझ्या जीवाचा, यावरी भाव माझ्या जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढराचा, यावरी भाव माझ्या जीवाचा. देई चारा पहा पाखराना, छान पोशाख देतो
पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांच्या नावे ख्रिस्त राजा, आज आम्ही तुझी यात्रा काढत आहोत, यात्रा भरवत आहोत.
आमेन.
यात्रेसाठी आलेले सर्व धर्मगुरू, आमचे बिशप, सर्व सिस्टर, सर्व भाविक, सर्व लेकरं, या सर्वांना तुझा आशीर्वाद दे. सर्वांना चांगला आरोग्य दे. सर्वांच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समाधान नांदू दे. त्यांच्या पुढे जे काही चिंता असतील, समस्या असतील ते दूर कर आणि त्यांच्या सर्वांची तू प्रगती होते. आमच्या देशाला, आमच्या गावाला, घोडेगावला तू आशीर्वादित कर. आमच्या देशामध्ये आणि जगामध्ये बंधुभाव वाढू दे. यासाठी तुझे रक्षक देवदूत तू आमच्या बरोबर ठेव आणि आमच्या देशाची प्रगती होते ही विनम्र प्रार्थना मी तुझ्या चरणी करतो.
आमेन.
हे आमच्या स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, तुझी इच्छा जशी स्वर्गात पृथ्वीवर होवो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधाला क्षमा करीतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमः कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमः कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमः कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
पिता, पुत्र आणि पवित्र आत्म्यांच्या नावे.
आमेन.
भुलाना, देई चारा पहा पाखराना, छान पोशाख देतो भुलाना. साज नभदा असा शल्मोनाचा, साज नभदा असा शल्मोनाचा, त्यावरी भाव माझा जीवाचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढराचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. त्याची कळपावरी प्रीती खास, खरा मेंढपाळ म्हणतात त्यास. त्याची कळपावरी प्रीती खास, खरा मेंढपाळ म्हणतात त्यास. मला क्रुसाचा अभिमान त्याचा, मला क्रुसाचा अभिमान त्याचा. त्यावरी भाव माझा जीवाचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढराजा, त्यावरी भाव माझा जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढराचा, त्यावरी भाव माझा जीवाचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढराचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. मेंढपाळ प्रभू मेंढराचा, त्यावरी भाव माझा जीवाचा. नाही आबाल माझ्या जीवाची, का करू मैत्री मी या जगाची. नाही आबाल माझ्या जीवाची, का करू मैत्री मी या जगाची. मुखी नित्य गजर गायनाचा, मुखी नित्य गजर गायनाचा.